त्या चित्राकडे पाहत दमयंती निद्राधीन झाली. भल्लिकेने आवाज न करता ते चित्र सम्राज्ञी चारुमतीच्या दालनात नेले. भल्लिके, हे कुणाचे चित्र आहे? हा कुणी देव किंवा गंधर्व असावा. असे रूप मी मानवांच्यात कधीच पाहिले नाही. आजपर्यंत शंभर तरी राजपुत्रांची चित्रे मी दमयंतीला दाखवली आहेत. ते राजकुमारही रूपांनी गुणांनी उणे नव्हते, पण हे रूप, हे पुरुषत्व, चेहऱ्यावरची नम्रता कुठल्याच राजकुमारात नाही. असा देखना, गुणवंत, शूर जामात मला मिळाला तर मी धन्य होईन. देवी, राजकुमारी दमयंती पुष्करिणीजवळ बसली होती तेव्हा एका अत्यंत शोभनीय सुवर्णहंसाने केलेल्या वर्णनावरून दमयंतीने हे चित्र रेखाटले आहे. देवी, हा कुमार नल आहे. निषद देशाचे सम्राट वीरसेन आणि राणी वसुमती यांचा सुपुत्र. दमयंती युवराज नलावर अनुरुक्त झाली आहे. देवी, मनाने तिने यालाच वरले आहे. भल्लिके, हे चित्र घेऊन जा आणि दमयंतीच्या दालनात नेऊन ठेव आणि उद्या सकाळी तिला माझ्याकडे पाठव. जशी आज्ञा देवी. दुसऱ्या दिवशी सकाळी दमयंती चारुमतीच्या प्रासादात आली. माते प्रणाम. कल्याणमस्तू. दमयंती, तू काढलेले चित्र मला भल्लिकेने दाखवले. युवराज नल खरोखरीच तुला शोभणारा आहे. लवकरच तुझे स्वयंवर होणार आहे. त्यावेळी तू नलाला निवडू शकतेस. अधोमुख होऊन दमयंती म्हणाली, माते, मी मनाने युवराज नलाला वरले आहे. मग स्वयंवराची काय आवश्यकता आहे? दमयंती, उपवर कन्येचे स्वयंवर करणे हे रूढी आहे. ती मोडून चालत नाही. या निमित्ताने देशोदेशीचे राजे राजकुमार येतात. त्यांच्या एकमेकांशी भेटीगाठी होतात. राजकारणाच्या उलाढाली होतात. शेवटी उपवर मुलगी एकच वर निवडते, परंतु सर्व राजांना बोलवायची प्रथा आहे. ती मी मोडून चालणार नाही. कुणाला माहीत, कदाचित कुमार नलापेक्षा देखना शालीन एखादा राजकुमार तुझ्या मनात भरेल. माते, ते कदापि शक्य नाही. नल हाच माझा पती होणार असा मी पण केलेला आहे. तथास्तु. विदर्भ ते निषद प्रवास करून सुवर्णहंस पुष्करणीत उतरले तेव्हा कुमार नल त्यांच्या जवळ आला. कुमार, आम्ही दमयंतीला तुमच्याविषयी सांगितले. ती तुमच्यावर अनुरुक्त आहे. मनाने तिने तुम्हालाच वरले आहे. पण तिच्या पित्याने स्वयंवराचे आयोजन केलेले आहे. यथावकाश तुम्हाला आमंत्रण येईलच. वरमाला तुमच्या गळ्यात पडणार यात आम्हाला जराही शंका नाही.